नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळात. मित्रांनो बघा, इथं आपण काही डॉट केलेले आहेत, डॉटच्या रांगा केलेल्या आहेत. बघा, 3 रांग आहेत. एका रांगेमध्ये 5 डॉट येतं आणि 2 रांगेमध्ये 3-3 डॉट येतं. आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर हे सगळे डॉट जोडायचे आहेत, एका पेनाने जोडायचे आहेत, तीही पेन न उचलता. आता आजच्या खेळाचा नियम असा असणार आहे, जेव्हा आपण हे डॉट जोडू त्यावेळेस पेन पुन्हा आपल्याला वापस घ्यायचा नाही, रेषेवर रेष घ्यायची नाही किंवा रेषा क्रॉस होऊ द्यायची नाही, म्हणजे रेषा ओलांडू द्यायची नाही. आणि प्रत्येक डॉट आपल्याला या खेळामध्ये जोडता आला पाहिजे, एकही डॉट आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही आणि एक डॉट दोनदा जोडायचा नाही, एक डॉट केवळ एकदाच जोडायचा. तर सर्वात आधी वैष्णवी प्रयत्न करून पाहते, बघू वैष्णवीला हे डॉट जोडता येत आहेत किंवा नाही. तशी नाही घ्यायची. बघा, रेषा घेताना सरळ घ्यायची, अशी तिरकस रेषा घ्यायची नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. डॉट सगळे जोडलेत, मात्र रेषा एक तिरकस आलेली आहे. तर रेषा काय करायची आपल्याला, सरळ घ्यायची. हा, यापुढची विद्यार्थिनी आता आली आहे बघा श्रुती. तर श्रुती बघू कसे जोडती हे डॉट. पेन उचलायचं नाही, तिरकस रेषा झाली ती, काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. यापुढची विद्यार्थिनी आता वेदिका. तर वेदिका बघू कशी जोडतीये डॉट. नाही, तसं डायरेक्ट आपल्याला तिरकस जोडता येत नाही. यापुढची विद्यार्थिनी कोण आली आता, सलोनी. तर सलोनी बघू कशा प्रकारे डॉट जोडतीये.
बघा सलोनीने डॉट जोडलेत, आता दोनच राहिलेत आणि सलोनीने माघार घेतली आहे. बघू आता अजून कुणाला जोडता येते का. पुन्हा एकदा प्रयत्न करते बघा सलोनी. तर सलोनीसाठी एकदा टाळ्या वाजवा. बघा सलोनीने खूप छान हे सगळे डॉट एकमेकांना जोडलेले आहेत बघा. या व्यतिरिक्त अजून कुणाला वेगळ्या प्रकारे येतात का जोडता? चल बघा वैष्णवीला येतात वेगळ्या प्रकारे. बघा वैष्णवी आता कशी जोडतीये. शाबास, बघा वैष्णवीने सुद्धा जोडले. वैष्णवीसाठी टाळ्या वाजवा एकदा. तर मंडळी हा खूप सोपा खेळ होता. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला हे जे बिंदू येतं ते जोडता येत होते. तर सलोनी आणि वैष्णवीने अगदी सहजरित्या हे बिंदू जोडलेले आहेत, त्यासाठी त्यांचं खूप खूप कौतुक. मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.